शेलुबाजार येथे कावड यात्रेचे भक्तिमय वातावरणाचे जनशनचे स्वरूप आले. सचिन भाऊ डोफेकर. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 12 ऑगस्ट 2024 रोजी दुसऱ्या श्रावण सोमवारच्या पार्श्वभूमीवर मुख्य चौकातून शिवभक्तांकडून उत्साहात कावड यात्रेचे आयोजन मोठ्या हर्ष उल्हासाने कावड उत्सवमध्ये सर्वांनी सहभाग दर्शवून चांगल्या प्रकारे देखावा, फटक्याच्या आतिषबाजीने या कावड यात्रेचा उत्सव प्रचलित करण्यात आला. सचिनभाऊ डोफेकर, विलासभाऊ लांभाडे, सर्वच मित्रमंडळ तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या मोठ्या हर्ष उल्हासाने या कावड यात्रेचा उत्सव मोठ्या जोरात संपूर्ण गावामध्ये कावड यात्रेचे विशाल रथाचे संपूर्ण गावातून मिरवणूक काढून वाजत गाजत मोठ्या थाटात संपन्न करण्यात आले. जागोजागी स्वागत, घरोघरी उत्सव, रथयात्रेचे पूजा अर्चना, सर्व भाविकांमध्ये आनंद असून पूजा अर्चना महिला मंडळांकडून करण्यात आली. या यात्रेच्या उत्सवात आजच्या युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून भरपूर मेहनत करून कावड यात्रेला भव्य स्वरूप आले होते. आजूबाजूच्या गावातून मोठ्या प्रमाणात अनेक कावड यात्रेंचे रथयात्रा शेलुबाजार येथे कावड यात्रेचे जनशनचे स्वरूप येत आहे. भाविकांचा मोठा प्रतिसाद भाविकांनी या ठिकाणी देत सर्वांनी सहभाग दर्शवलाय. तसेच आजूबाजूच्या गावातून मोठ्या संख्येने भाविक शेलूबाजार मुख्य चौकात दाखल झाले होते व मोठ्या हर्ष उल्हासाने कावड यात्रेचे संपूर्ण गावातून रथयात्रेचे दर्शन घेत मिरवणूक काढण्यात आली. इतर परिसरातून देखील भक्तिमय वातावरणामध्ये बरेच मंडळी उपस्थित असून शांततेत कावड यात्रेचा उत्सव संपन्न करण्यात आलाय. या ठिकाणी हर्ष उल्हासाने भाविकांनी आनंद व्यक्त केलाय. सचिनभाऊ डोफेकर, विलासभाऊ लांभाडे व समस्त गावकरी मंडळी या भक्तिमय कावड यात्रेचे वातावरणाचे स्वरूप अनेक जिल्ह्यात रंग पसरले. अजय अग्रवाल, Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.